प्रकरण जे झालं आहे ना एकोणीस तारखेला एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडलेत पोट तुटला आहे आणि दवाखान्यात असतानाही एखादा पोलीसवाला तिथं आला नाही एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आणि ज्याने मारलंय हे सतीश भोसले त्याचे बंधू कोण असते सतेदार ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या खडे साहेब जर आठ आठ दिवसाला पावस पावस सोनं त्याच्या मंडळी आणतात बायका आणतात त्याच्यामुळं त्याला काही पैसे कमी नाही अरे आम्ही पन्नास एकारावाली उसावाले बागायत आहेत आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीत तसं तो इंडिओवरमध्ये फिरतो आहे फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि लु त्याच्या अगोदरचा एक हिडिओ तुम्ही काल बघितलं असेल ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक हिडो त्याचा असेल ते हिडो बघा हे बघा त्याचा त्याच्यावर जवळजवळ दहा पंधरा गुन्हे शेवगाव सुद्धा आका म्हणजे सूरेदस आका का आका काय झाकून राहत नाही आता ते शंभर टक्के सूर्यादसनी करायला लावलेलं आहे आणि शंभर टक्के हा सुरुचा हस्तगत आहे म्हणून त्या आकाऊ सुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणला इध बसणार आहे सर्वजण शिरूर बंद करून सर दिलीप ढाकणे आणि त्यां एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास म्हणजे सातच्या आस साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकार्य हरणं पकडत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरण पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतीश भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुषानं मार केली त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले होतं इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला त्याच्या वारे आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून देण्यात आलं ए पी आय धोरवड नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून दिलं त्यांनी का हाकलून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हाकलून दिलं तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर आणि इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायलासुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकित आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे त्यांनी टाकिलं आहे खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही ना शंभर टक्के मी तुझ्या पाठीमाग आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमाग आहे माझा हात तुझ्यावर आहेत हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा हाका हा आष्टीचा भोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही वन्यजीवाचा गुन्हा दाखल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका